विरोधकांनी कितीही मारल्या गप्पा,तरी शंभर टक्के निवडून येणार बारणे अप्पा, तालुका प्रमुख संदेश पाटील यांचे वक्तव्य. खालापूर तालुक्यातील साजगाव पंचायत समिती विभागात लोकसभेचे मावळ मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांचा प्रचार मोठ्या जोमाने कार्यकर्ते करीत असताना दिसत आहेत. या प्रचारात मतदारांकडून चांगला प्रतिसाद मिळत असल्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण झाल्याचे दिसत आहे. घोषणाबाजीने तर परिसर दुमदुमून गेला होता. वातावरणात इतकी गरमी असताना प्रचारकर्ते मो मोठ्या जोशात प्रचार करीत श्रीरंग बारणे यांनी केलेल्या विकास कामांची माहिती देत होते. यावेळी शिवसेना खालापूर तालुका प्रमुख संदेश पाटील यांनी विरोधकांवर टीका करताना विरोधकांनी कितीही मारल्या गप्पा,तरी शंभर टक्के निवडून येणार बारणे अप्पा असे बोलत माझे कार्यकर्ते आज उन्हाची कोणतीही पर्वा न करता प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचत आहेत. प्रामाणिकपणे काम करत असल्याने त्यांच्या कार्याची पोचपावती माजी खासदार श्रीरंग बारणे हे पुन्हा भरघोस मताने निवडून आल्यावर मिळणार असाही विश्वास व्यक्त केला. यावेळी युवा सेना तालुका अधिकारी रोहित विचारे, उपतालुका प्रमुख प्रवीण पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य शशिकांत देशमुख, शिवयुद्धक सेना उपतालुका प्रमुख संतोष कदम, शाखा प्रमुख जितेंद्र कर्णुक, वैभव देशमुख, अनिल पाटील यांसह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
आज आम्ही साजगाव पंचायत अ, ग्रामपंचायतमध्ये आम्ही प- प्रचार करत आहोत. इथे महायुतीचा मोठा बलाबल अ, इथं आहे आणि आमचे ज्येष्ठ नेते आहेत, दोन नेते, अ, सर्व शाखा प्रमुख आहेत, सर्व सर्व कार्यकर्ते इथे आम्ही एकत्र मिळून प्रचार करत आहोत. सकाळपासून अ, उन्हा भर उन्हामध्ये सगळे प्रचार करत आहेत आणि प्रचंड लोकांचा उत- उत्स्फूर्त प्रतिसाद इथं आहे. लोकांना मोदी सरकार पुन्हा एकदा येणार अ, यात मात्र का तीन मात्र शंका नाही. विरोधकांनी जरी किती मारले गप्पा,तरी निवडून येणार फक्त आणि फक्त शंभर टक्के बारणे आप्पा असा सगळा परिसरामध्ये माहोल आहे. तिथं शिवसेना आहे, इथे राष्ट्रवादी अजित गटचा चांगला प्रभाव आहे आणि शिवाय इथे भाजपचा सुद्धा चांगला प्रभाव आहे. इथे स्थानिक नेतृत्वसुद्धा आमच्याबरोबर आहेत, अ, नरेश पाटील वगैरे आमचे साहेब आमच्याबरोबर आहेत आणि चांगला इथं बलाबल आहे. त्यामुळे शंभर टक्के इथं या तालुक्यामधून आणि कर्जत खालापूरमधून एक लाख मताचा लीड नक्की इथे मिळ- मिळणार आणि शंभर टक्के बारणे आप्पा हे साडेतीन लाखाच्या फरकाने येणार, त्यात तीन मात्र शंका नाही. कोणी वावडे उठत होते. आता मराठा समाजाचं सकाळी मिटिंग झाली, त्या सभेला आम्ही सुद्धा होतो. मराठा समाजाचा जेव्हा पाठिंबाचा पत्र हे पन्नास पन्नास साठ लोकांनी दिला, त्यानंतर मराठा समाजामध्ये मोठी नाराजी त्या निर्माण झाली आणि सर्व ग्रुपवर सगळे व्हायरल होत होते. परंतु आज मीटिंग घेऊन त्या समन्वयकांनी आमच्या सांगितलं की कर्जत खालापूरमध्ये रायगडचा जरी पत्रव्यवहार गेला असेल ह्यांना संजय संजय वाघेरे पाटील यांना जरी पाठिंबाचं पत्र दिला असेल, ह्याच्यामध्ये कर्जत खालापूरचा मराठा समाज त्यांना पाठिंबा देणार नाही. तो पाठिंबा मागे घेतलेला आहे, तो पाठिंबा रद्द केलेला आहे आणि संपूर्ण समाजाच्या नावाने कुठल्याही समन्वयकांनी अ, इथे मतं मागू नये असा इथे एक मुख्य ठराव झालेला आहे. आणि अ, बरं वाटलं की अ, इथे सामाजिक आपला जो समाजामध्ये जो तेढ निर्माण होत होता तो क- थांबला आणि समाज एक संघ आहे आणि बारणे आप्पा शंभर टक्के निवडून येतात येतील यातील मात्र शंका नाही.